नमस्कार, मी हरिभक्तपरायण भगवान महाराज कोकरे, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम सेवा संस्थान गोशाळा, लोटे परशुराम, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. या गोशाळेमध्ये गेली सतरा वर्षापासून अकराशे गायींचं संगोपन करत आहे. या सर्व गायी कत्तलखान्याला जाताना सोडवलेल्या, अपघातात जखमी झालेल्या, शेतकऱ्याने आणून सोडलेल्या अशा गायी आहेत. आज महाराष्ट्रामध्ये गायीला राज्यमातेचा दर्जा आहे आणि तरीसुद्धा या गायीच्या चारा पाण्याची व्यवस्था मात्र शासनाकडनं कुठल्याही प्रकारे झालेली दिसून येत नाही. सर्व गोष्टी कागदावरच आहेत. आज कडाक्याचा उन्हाळा, गायींच्यावर आलेली उपासमारी आणि या सगळ्या गोष्टीमध्ये शासनाचं लक्ष वेधून घेण्याकरता मी सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला आमच्या गोशाळेवर बसत आहे. आज असंख्य गायी कोकणाच्या धर्तीवरून कत्तलखान्याच्या दिशेला वाहतूक केली जाते. राज्यमाता गायीला कापण्याची कसाईची हिंमत कशी होऊ शकते? आमच्या गोशाळेचं पंचवीस लाख रुपये मंजूर झालेलं अनुदान दोन वर्ष फक्त कागदाचे घोडे नाचवण्यात लटकून पडलेलं आहे, पण गायी उपाशी मरतायत. साडेपाच लाख रुपये लाईट बिल आलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी, आमच्या जागेचा प्रश्न जर महाराष्ट्र शासनाने सोडवला असता तर या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामोरे जावं लागलं नसतं. तर तो जागेचा प्रश्न सोडवावा. आम्ही प्रामाणिकपणाने गोसेवा करतोय. हे आंदोलन शासनाच्या विरोधात नाही, तर शासनाची लक्ष वेधून घेण्याकरता आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी सकारात्मक दृष्टीने याच्याकडे पाहून गायी मरण्याच्या अगोदर गायींना चारा पाण्याची व्यवस्था करावी. कारण माझ्याकडचं सगळं संपल्यानंतर आज पन्नास लाख रुपये जवळजवळ मी बाहेरचे टक्केवारी व्याजाने वापरतोय आणि ही अगदी आत्महत्या करण्याची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. ती टाळण्याकरता महाराष्ट्र शासनाने पुढे यावं. आपण सगळ्या गोष्टी, एखादा माणूस गेल्यानंतर बातम्या लागतात की त्याने आम्हाला सांगितलं असतं तर बरं झालं असतं, कळवलं असतं. तर आज मी पत्रकार परिषद घेऊन सांगतोय, पत्र देऊन सांगतोय आणि आमरण उपोषणाला बसून त्या गायींना जर मरताना डोळ्याने पाहण्यापेक्षा स्वतः मेलेलं परवडेल म्हणून ह्या आमरण उपोषणाचे मार्ग अवलंबलाय. मी सगळ्या प्रशासनातल्या संबंधित विभागांना माझ्या पत्राद्वारे कळवलंय आणि सतरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने सकारात्मक दृष्टीने आमच्याकडे पाहून, आमची भावना समजून घेऊन याचा योग्य तो अर्थ काढून आपण त्याला सपोर्ट. याच्या मागे एकूण चार उपोषणं आपण केलेली आहेत गायी वाचवण्यासाठी, गोशाळा वाचवण्यासाठी. सरकारच्याकडून कधीही ना आलेलं नाही, आम्ही करतोय, पण गेलं वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा अजून तशा तऱ्हेची काहीच पावलं उचलली गेली नाही. मुख्यमंत्र्यांनी शिफारस केल्यानंतर सुद्धा आमचे पंचवीस लाख रुपये मिळू शकले नाही. साडेपाच लाख रुपये लाईट बिल आज माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे विद्युत खातं आहे. अगदी संचालक मंडळांना सुद्धा भेटून काही झालं नाही. लाईट कापण्याची प्रत्येक वेळेला धमकी दिली जाते. दुसरी गोष्ट, आज गोशाळेत एक टायमाचा गायींना पुढ्यात टाकायला चारा सुद्धा नाही. मग आम्ही आज मुलाप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करून त्यांना सांभाळतो, आईप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करून सांभाळतोय. दोन वर्ष संघर्ष करतोय. माझ्या चपला झिजल्या मंत्रालयात प्रवास करून करून. मग आता काय करणार? सामान्य माणूस आपण, अधिवेशनात सोडलं जात नाही, पास मिळत नाहीत आणि या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आता जे काय होईल ते गोमातेच्या समोर होईल आणि म्हणून सतरा तारखेपासून आम्ही परत आमरण उपोषणाला बसतोय. याला महाराष्ट्र वारकरी महामंडळ, महाराष्ट्र वारकरी संप्रदायातले इतर तेरा संघटना, देहू संस्थान, आळंदी संस्थान, पंढरपूर संस्थान आणि इतर सर्व महाराज मंडळींनी खूप चांगल्या तऱ्हेचा पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि हे आंदोलन जनतेसाठी आहे. ज्या लोकांना गाई आई आहे असं वाटते त्या सर्वांसाठी हे आंदोलन आहे आणि गायीच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याकरता मी माझा प्राणपणाला लावून लढतोय. रामकृष्ण हरी.